नमस्कार, आज आपण उन्हाळ्यामध्ये अगदी सगळ्यांना मनापासून आवडणारा थंडगार असा दुपारी पिण्यात येणारा बदाम शेक तर ठेल्यावर मिळतो तसाच अगदी घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये बनवला जातो आणि खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग बदाम शेक पिण्यासाठी आता बाहेर जाण्याची गरजच नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा बदाम शेक बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि दोन ते तीन दिवस मस्त असा एन्जॉय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बदाम शेक बनवण्यासाठी इथे आपल्याला चार पदार्थ लागणार आहेत, जसं की दूध, बदाम, साखर आणि कस्टर्ड पावडर. तर हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. बदाम आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहे किंवा मग तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्धा तास बदाम भिजवले तरी देखील चालेल. तर इथे अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे. त्यातलं काही दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. म्हणजे दूध उकळत ठेवण्या अगोदर आपल्याला एक वाटीभर दूध बाजूला काढून ठेवायचं आहे. तर इथे मी अर्धा अर्धा तास अगोदर गरम पाण्यामध्ये हे बदाम भिजत घातलेले होते आणि जे बदाम भिजलेले आहेत त्याला आता आपल्याला असे सोलून घ्यायचे आहेत. तर सगळे बदाम छान असे सोलून घ्यायचे आहेत. आणि अर्धा लिटर इथे दूध मी घेतलेलं आहे. तुम्ही एक लिटरचं देखील मिल्कशेक बनवू शकता किंवा याच प्रमाणामध्ये तुम्ही कितीही जास्त प्रमाणामध्ये देखील बनवू शकता. तर जे भिजलेले बदाम होते ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जे एक वाटी दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं त्यातलं काही दूध याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान अशी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि दूध देखील आपलं उकळायला ठेवायचं आहे. तर दूध आपल्याला पाच ते दहा मिनिट छान असं उकळून घ्यायचं आहे. थोडंसं ते घट्टसर झालं पाहिजे, त्याने बा बदाम शेकची चव अतिशय भन्नाट लागते, त्यामुळे थोडंसं दूध घट्ट होईल एवढं आपल्याला त्याला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर जी बदाम आणि दूध घालून पेस्ट तयार करून घेतलेली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ती या दुधामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा दूध पाच ते सात मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे. जे बदाम आपण टाकलेले आहेत त्यामध्ये ते छान शिजले गेले पाहिजे. तर त्याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि हे दूध मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे मग ते पातेल्याच्या बुडाशी चिटकणार नाही आणि बदाम शेक देखील आपला छान होईल. तर पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपली बदामाची पेस्ट दुधामध्ये छान शिजल्या गेली आहे. तर इथे मी आता अर्धा लिटर दुधासाठी दोन चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे आपण एक वाटी थंड दूध काढून घेतलेलं होतं ते टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळी राहायला नको, छान चमच्याच्या साहाय्याने मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुधामध्ये आता आपण हे कस्टर्ड पावडर वापरून घेणार आहोत. तर दुधाला छान सात ते आठ मिनिट आपण शिजवून घेतलेलं आहे आणि आता हे कस्टर्ड पहिले आपण त्यामध्ये साखर घालून घेणार आहोत, कारण कस्टर्ड पावडरने दूध लगेच घट्ट होतं, त्यामुळे मग सगळ्यात शेवटी आपण ते कस्टर्ड पावडर यूज करायचं आहे. पहिले आपण चवीनुसार तुम्ही इथे साखर घेऊ शकता, जसं की तुम्हाला किती गोड हवं आहे आणि किती फिक्कं हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर इथे यूज करू शकता. साखर घातल्यानंतर पण दुधाला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता साखर घातल्यानंतर दुधाला छान उकळी आल्यानंतर इथे आपण आता कस्टर्ड पावडर वापरून घेणार आहोत. तर कस्टर्ड पावडर ज्यावेळेस आपण दुधामध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला दूध कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, कारण काय होतं की हे तळाशी चिटकल्या जातं आणि मग त्याचा करपट वास दुधाला लागू शकतो. त्यामुळे कंटिन्युअसली हलवत हलवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वाटीमध्ये जे थोडंफार राहिलेलं आहे ते देखील आपल्याला असं दूध टाकून ते देखील सगळं आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध छान हलवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला इथे वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी देखील चालेल, कारण कस्टर्डचा याला छान असा फ्लेवर येऊन जातो. पण विलायचीने छान बदाम शेकची जी चव आहे ती अज अजून जास्त छान लागते, त्यामुळे थोडीफार विलायची घातली तरी देखील चालते. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपलं मिल्कशेक म्हणजेच बदाम शेक रेडी झालेला आहे. तर अतिशय भन्नाट असा हा बदाम शेक झालेला आहे. त्यानंतर त्याला आपल्याला फ्रीजमध्ये मस्त असं थंडगार करून घ्यायचं आहे, चिल्ड करून घ्यायचं आहे आणि मस्त घरच्यांसाठी सर्व करायचं आहे. दिसतोय की नाही अगदी ठेल्यासारखा खूप छान असा बदाम शेक. जर तुम्हाला बदाम शेक थोडासा अजून घट्ट हवा असेल तर कस्टर्ड पावडरचं जे प्रमाण आहे ते थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आणि पतला हवा असेल तर कस्टर्डचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. पण या कन्सिस्टन्सीमधला बदाम शेक अगदी चवीला भन्नाट लागतो. त्यानंतर तुम्ही वरून गार्निशिंगसाठी बदाम, पिस्ता, केसर घालून हे सर्व करू शकता. तर आहे की नाही छान असा अगदी सोप्या साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा बदाम शेक. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.